महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चक्रवर्ती सम्राट अशोक फाउंडेशन यांच्याकडून आपण लोकांकडनं एक अपेक्षा असते, जसे डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःपुरतं घर न बांधता त्यांनी एक पुस्तकांसाठी आपलं घर बांधलेलं आहे. तोच उपक्रम आम्ही त्यांच्या कार्याला अनुसरून करत असतो. आणि चक्रवर्ती फाउंडेशनतर्फे हे दुसरं वर्ष होते की आम्ही एक पुस्तक, एक वही आणि एक पेन हा उपक्रम राबवत असतो. आणि ह्या उपक्रमाला कंडारी गावातील सर्व ग्रामस्थ, कंडारी ग्रामपंचायत सरपंच आणि इतर सहकारी आणि भुसावळ शहरातील पूर्ण मान्यवर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आणि त्यांच्या विचारावर चालणारे असे आम्हाला प्रत्येक वेळेस योगदान देतात. आणि ह्या वेळेससुद्धा त्यांनी आपल्याला अ, उत्स्फूर्त आणि शालेय साहित्य असे भरपूर योगदान दिलेले आहेत. तर हीच खरी श्रद्धांजली म्हणा, अभिवादन म्हणा, हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही अर्पण करतो.